नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेश आणि जानकी दोघीही रणदिवेंच्या घरी आलेले असतात आणि ऋषिकेशने सुमित्राला ओवीला भेटण्यासाठी परमिशन दिलेली असते. ते सगळं पाहता ऐश्वर्याचं तर पूर्ण थोबाडच उतरलेलं असतं. मग त्याच्यानंतर आता जानकी इकडे ऐश्वर्याकडे येते आणि तिला एकदम तोऱ्यात म्हणते, बघितलंस ना, तुझा हा सुद्धा पत्ता वाया गेला. आता या दोघींनाही भेटण्यासाठी कोणीच म्हणजे कोणीच अडवू नाही शकणार. शेवटी काय ना ऐश्वर्या, तुटलेल्या मनाच्या भेगा सांधायला शेवटी प्रेमच पुढे येतं. आता तूच बघ, याची सुरुवातच एवढी गोड झाली आहे तर याचा शेवटसुद्धा किती गोड होईल. आता तुटलेल्या मनांना जोडणाऱ्या कथेचा हा पहिला अध्याय. आता तू पुढे तयार राहा. जानकी एकदम तोऱ्यात ऐश्वर्याबरोबर बोलत असते आणि ऐश्वर्या मात्र शांतपणे जानकीचं ते सगळं बोलणं ऐकत असते. ऐश्वर्याच्या तोंडून या गोष्टीमुळे शब्द देखील फुटायला तयार नसतो. त्यानंतर रात्री ओवी शांतपणे झोपलेली असते. ऋषिकेश आणि जानकी दोघेही तिथेच बसलेले असताना ऋषिकेश आणि जानकी दोघेही एकमेकांना सॉरी thank you म्हणतात. म्हणजे जानकी ऋषिकेशला thank you म्हणते आणि ऋषिकेश सॉरी म्हणतो. ऋषिकेश विचारतो की thank you का, तर मग जानकी सांगते सॉरी का. ऋषिकेश म्हणत असतो आधी तू सांग, पण जानकी म्हणत असते आधी तुम्ही सांगा. मग त्याच्यानंतर ऋषिकेशच बोलू लागतो, याच्यासाठी की काल रागाच्या भरात मी वाटेल ते बोललो, ओवीवरती ओरडलो, बघ ना काय झालं, आज मला वाटलं तेच मी केलं. ओवी आणि तिच्या आजीला भेटण्याची मी शेवटी परवानगी दिलीच, ती सुद्धा कायमची. शेवटी मी जे होईल ते मला माहीत असताना सुद्धा मी एवढा त्रागा करायला नको होता आणि म्हणूनच मी तुला सॉरी म्हणतो. बरं आता सांग की तू thank you का म्हणालीस? मग त्याच्यानंतर आता जानकी हसत सांगू लागते, कारण आज मला तुमचा खूप अभिमान वाटतोय. आज फक्त तुम्ही एका आजी आणि नातीचीच भेट नाही घडवून दिली, पण आज तुम्ही हेच सिद्ध केलं की रागावरती प्रेमानेच विजय मिळवता येतो. ऋषिकेश, तुम्ही सगळा राग मागे टाकून ओवीला पुढे घेऊन गेलात आणि खरंच मला त्या गोष्टीचं खूप समाधान वाटतं. आणि जानकी आता ऋषिकेशचे आभार मानत त्याला thank you म्हणत असते. जानकी आता म्हणत असते, आज जसं सगळं चांगलं झालंय ना तसंच होऊ दे, जसं तुम्ही ओवीसाठी केलं ना तसंच घरातल्या सगळ्यांसाठी करा. तर मग ऋषिकेश लगेच म्हणतो की अजिबात नाही, नाही जानकी, सगळ्यांसाठी काही करण्याचा प्रश्नच येत नाहीये. हे बघ, माझ्या या आजच्या वागण्यावरनं तू गल्लत नको करून घेऊस. आज ओवीसाठी एक पाऊल पुढे जरी टाकलं असलं ना तरी सुद्धा आज माझी पावलं त्या घराच्या बाहेरच होती, कारण मी त्या घरामध्ये कधीच नाही जाणार ना त्या परक्या लोकांना मी परत स्वीकारणार. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे घडलेल्या प्रकरणामुळे ऐश्वर्या भयंकर चिडलेली असते आणि ती सारंगवरती ओरडत म्हणते, त्या परक्या लोकांनी तुमच्या आईला कसं केलं? सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या तुम्ही शांत व्हा. पण मात्र ऐश्वर्या वैतागत म्हणत असते की ऋषिकेश, जानकी, ओवी हे तिघेही परके आहेत आपल्यासाठी आणि ही गोष्ट आईंना का नाही कळत आहे? त्या ऋषिकेशने ओवीला भेटण्यासाठी परमिशन काय दिली तर सरळ सरळ त्या पागळल्या, त्या विसरल्या आहेत का की त्या जानकीने नानांबरोबर काय केलं, त्यांच्यामुळे आज नानांची काय अवस्था आहे, त्या ओवीच्या प्रेमापाठी त्या आंधळ्या झाल्या आहेत का? सारंग आता सांगू लागतो, हे बघा मी काय म्हणतोय ना ते ऐका, ओवी ना आईची एकुलती एक नात आहे आणि आईचा भरपूर जीव आहे ओवीत. तर ऐश्वर्या लगेच भयंकर चिडत म्हणते, जीव आहे तर काय करायचं आपण आता?
त्या ओवीला काय आपण देव्हारात बसवायचं का? ऐश्वर्या आधीच खूप भयंकर चिडलेली असते. सारंगचं तर वेगळंच काहीतरी सुरू असतं आणि सारंग ऐश्वर्याकडे येत म्हणतो की ऐश्वर्या, जर आपण बाळाचा विचार केला तर? तर मग ऐश्वर्या लगेच रागात सारंगकडे पाहायला लागते आणि आता इकडे सारंगला म्हणते की सारंग, तुम्हाला काहीच वाटत नाहीये का? इथे आपल्याच घरामध्ये आपल्याच अपमानाची पिप्पाणी वाजतीये, आपल्याला कोणी कुत्रंसुद्धा नाही विचारत आहे आणि तिकडे ते लोक टेंडर जिंकलेत, तो जानकी ऋषिकेश विजयाचा ढोल बडवतायत आणि तुम्ही बसा इथेच बाळाचं खुळखुळं वाजवत, नाचा आता. सारंग काही बोलतच नाही. तर मग ऐश्वर्या लगेच म्हणू लागते, हे बघा सारंग, आपण एक काम करूयात, माझ्याकडे ना या सगळ्या गोष्टीवरती एक उपाय आहे. मला तुमचं एक प्रोफाईल द्या, मी मॅट्रमोनी साईटवरती तुमचं एक अकाउंट ओपन करते. तिकडे ना आपण दुसरी बायको बघूयात, मी तुमचं ना लग्न लावून देते, तुमची बेडरूम पण ना मीच सजवते आणि तिच्यासोबत करा बाळाचं प्लॅनिंग. सारंग आता इकडे ऐश्वर्याला म्हणतो, मग असं काय बोलताय तुम्ही? तर मग आता ऐश्वर्या भयंकर चिडलेली असते आणि ती लगेच सारंगवरती ओरडत म्हणते, मग तू काय बोलतोयस तुला कळतंय का? आता ऐश्वर्याच्या बोलण्यामुळे सारंग तर अपसेट होतो आणि एकही शब्द पुढे काहीही बोलत नाही. त्याच्यानंतर जानकी ऋषिकेशला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याला म्हणत असते की ऋषिकेश बाच ना, सोडून देऊयात ना आपण. तुम्ही जसं ओवीला सारखं सारखं समजावत असता की द्वेषाने, रागाने, भांडाने नात्यांमधलं अंतर वाढत जातं आणि तेच जर आपण एकमेकांना माफ केलं ना तर नातं घट्ट होत जातं आणि आपलं मन त्याच्यामुळे हलकं होतं. तर मग ऋषिकेश आता जानकीला म्हणतो, पण जानकी मी ओवी नाहीये, तुला असं वाटतं ना तसं त्या घरात कोणालाच नाही वाटत. ओवीला जेव्हा मी घरात पाठवलं तेव्हा सारंग आणि ऐश्वर्या यांचे चेहरे तू बघायला हवे होतेस. अगं त्या दोघींना भेटण्याची परवानगी दिल्यावरती ते दोघेही कसे पाहत होते आणि अशा लोकांना माफ करून मी सगळं काही मिटवून घेऊ असं वाटतंय का तुला? नाही जानकी, हे अंतर कधीच नाही मिटणार. प्रेमाने किती जरी रागावरती विजय मिळवता येत असला ना तरी सुद्धा नात्यावरती विजय नाही मिळवता येत आणि तू तशी आशाही बाळगू नकोस. ते दोन घरं कधीही एकत्र येणार नाही आणि आज जे काही झालं ना ते इथेच संपलं. ऋषिकेश जानकीचं यापुढे काहीही ऐकत नाही आणि तसाच लगेच झोपून घेतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या आता इकडे सारंगकडे येते आणि सारंग अपसेट झालेला असतो. ऐश्वर्या शांतपणे सारंगला म्हणते की सारंग तुम्ही काय बोलताय? सारंग अहो ऐका, इथे आपल्या घराची अवस्था किती वाईट आहे. ऋषिकेश दादांनी एक नवीन ॲप उघडलाय आणि त्याच्यामुळे आपल्याला मिळणारं कमिशन सुद्धा बंद झालंय. आता टेंडर सुद्धा ती लोकच जिंकलेत. सारंग किमान आपल्या हातामध्ये जे काही आहे त्याच्यावरती तरी फोकस करूयात. आपण आपल्या कंपनीवरती लक्ष देऊयात. आपण आपल्या कंपनीचा विचार करूयात ना की बाळाचा. सारंग आता शांतच असतो. तर मग ऐश्वर्या म्हणते, बरं ठीक आहे, आपण करूयात विचार, पण या घडीला कंपनीचा विचार करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जाऊ द्या आता ते सगळं, खूप स्ट्रेसफुल दिवस होता, मी सुद्धा झोपते, तुम्ही सुद्धा आराम करा. तर मग सारंग आता मान हलवत हो बोलतो आणि मग त्याच्यानंतर ऐश्वर्या आता झोपण्यासाठी निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्रा कोणाशी तरी फोनवरती बोलत असते. ती बोलत असते की तुम्हाला माहिती आहे ना, आमच्या रणदिवेंकडे संक्रांतीचा सण किती उत्साहाने साजरा केला जातो.
आणि किचनमध्ये अवंतिका असते, ती सुमित्राचं सगळं हसत बोलणं ऐकत असते. सुमित्रा सांगत असते, मी तुम्हाला अग्रहाचं निमंत्रण देण्यासाठी फोन केलाय, उद्या तुम्ही नक्की यायचं. आणि सुमित्रा बोलणं होऊन फोन ठेवून देते. तर मग आता अवंतिका लगेच विचारते, आई उद्या आपल्याकडे कोण येणार आहे? सुमित्रा आता म्हणू लागते, कमाल या तुमची, कधी कधी मला असं वाटतं की माझं वय झालंय की तुमचं. तुला खरंच माहिती नाहीये का उद्या काय आहे? अवंतिका आता म्हणते की काय उद्या? तर मग तेवढ्यात लगेच तिथे ऐश्वर्या आलेली असते आणि ऐश्वर्या सांगते की उद्या संक्रांत आहे. सुमित्रा लगेच ऐश्वर्याला म्हणते की तुझ्या लक्षात होतं? तर मग ऐश्वर्या म्हणते, हो मग ऑफकोर्स, कारण मला ते लक्षात ठेवावंच लागणार ना, हिच्या नसेल लक्षात. काय आहे ना, मोठ्या घरातले सणवार साजरे करायची सवय नसेल ना हिला. आता त्याच्यानंतर सुमित्रा अवंतिकाला सुद्धा तिच्या जवळ बोलून घेते आणि त्यांच्या दोघींनाही सांगू लागते, आपल्याकडे संक्रांतीचा सण खूप उत्साहाने साजरा केला जातो. आपण सगळ्या बायकांसाठी हळदी कुंकू ठेवतो, आपण त्यांना वाण देतो आणि त्यानिमित्ताने सगळ्याजणी एकत्र येतात, भेटतात, बोलतात, नवीन सुनेंचं गोड गोड कौतुक होतं. म्हणजे काय कसं आहे, तिळाचा गोडवा आणि ऊब नात्यांमध्ये आणत आपण हा सण साजरा करतो. सुमित्रा बोलून जाते की पूर्वी हे सगळं जानकी खूप उत्साहाने साजरी करायची, आता यावेळी तुम्हा दोघींना हे सगळं सांभाळायचंय आणि त्यातून तुम्हा दोघींची ना पहिली संक्रांत आहे, त्याच्यामुळे तुमचा तिळवा सुद्धा असेल. तर मग आता इकडे ऐश्वर्या लगेच म्हणते, तिळवा म्हणजे काय? आता अवंतिका लगेच इकडे ऐश्वर्याला म्हणते, अच्छा म्हणजे संक्रांत कधी येते एवढंच फक्त तुला माहिती आहे का? मोठ्या घरातल्या परंपरा या तुला माहीतच नाहीये का? सुमित्रा सांगू लागते, हे लहान मोठं काहीही नसतं, ती एक परंपरा आहे. आता आपण एरवी कसं सणावाराला काळे कपडे घालत नाही, ते अशुभ मानतं, पण मात्र संक्रांतीला काळ्या कपड्याचं महत्त्व असतं. नवीन लग्न झालेल्या सुना आवर्जून काळ्या रंगाची साडी नेसतात आणि त्याच्यावरती सुंदर असे हलव्याचे दागिने घालतात. तर मग आता ऐश्वर्या म्हणते, गाजराचा हलवा का दुधाचा हलवा? थंडीचा सीझन आहे म्हणजे गाजराचाच हलवा असेल. हे सगळं पाहता अवंतिका आणि सुमित्रा दोघी हसायला लागतात आणि अवंतिका लगेच ऐश्वर्याची उडवत म्हणते, गाजराचाच हलवा असतो. हे बघ इथेच चल गाजर हलवा कर जा. अगं ऐश्वर्या, तुझी या घरातली पहिली संक्रांत आहे की तुझ्या आयुष्यातली पहिली संक्रांत आहे? अगं एवढी सुद्धा कशी काय बावळट आहेस ग तू? तर मग ऐश्वर्या लगेच रागात अवंतिकाकडे पाहते. ऐश्वर्या लगेच अवंतिकाला म्हणते, बावळट म्हणजे काय? आणि हात बरा झालाय वाटतं तुझा. मित्रा लगेच आता त्यांच्या दोघींनाही शांत करते. आता इकडे ऐश्वर्याला सुमित्रा सांगू लागते की अगं हलवा म्हणजे काकडी तिळगुळ, ते नाही का फुटाण्यासारखा असतो पांढऱ्या रंगाचा, त्याचे दागिने करतात. बायका खूप हौशी असतात. खरं म्हणायचं म्हणजे हे खूप कष्टाचं आणि कौशल्याचं काम असतं. आता आपले एरवीचे जे दागिने असतात ना, त्याचा पुठ्ठ्यावरती आकार कापायचा आणि त्याच्यावरती ते हलव्याचे दागिने चिटकवायचे. ते दागिने बनले ना खूप छान दिसतात. आणि हो, ते दागिने तुम्हा दोघींना करायचे आहेत. ऐश्वर्या आता म्हणू लागते, काय आई म्हणजे मी दागिने बनवायचे? एक मिनिट, म्हणजे पहिली गोष्ट हे दागिने मी काय घालणार नाहीये आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला या कार्यानुभवच्या तासामध्ये थोडाही इंटरेस्ट नाहीये, मला दुसरीसुद्धा काम आहेत आई, सॉरी आणि नको.
सुमित्रा मात्र म्हणत असते, अगं असं काय करतेस, तुझा हा पहिला संक्रांतीचा सण आहे आणि तशी परंपरा आहे. आता इकडे ऐश्वर्या म्हणते, आई परंपरा वगैरे सगळे ठीक आहे हो, पण मात्र तुमचा सावत्र मुलगा त्याने आपल्या कंपनीवरती जी संक्रांत आणली आहे त्याचं काय? हे दागिने काय कोणीही बनवू शकतं, पण मात्र कंपनी नाही सगळं चालवू शकत ना, ते मलाच काहीतरी करावं लागन. कारण तुम्हाला असले काही दागिने बनवायचे आहेत आणि तुमच्या मुलाला गुंडू जन्माला घालायचं आहे. कोणीतरी असा रिअल वर्क तरी करायला पाहिजे ना, कोणीतरी काम करायलाच पाहिजे. सो मला प्लीज माफ करा, तुमच्या या दागिने बनवण्याच्या हौशी स्पर्धेतून मला मोकळं करा. ही आहे ना LLB, ही करेल ना, आणि तशी सुद्धा ही फ्रीच असते, करेल नाही. आणि मग त्याच्यानंतर ऐश्वर्या लगेच सारंगला आवाज देऊन बोलून घेते. सारंग लगेच ऑफिससाठी रेडी होऊन खाली येतो आणि आता ऐश्वर्या आणि सारंग दोघेही तसेच ऑफिसमध्ये निघून जातात. सारंग आता सुमित्राला एकही शब्द काहीही बोलत नाही. ऐश्वर्याच्या बोलण्यामुळे सुमित्राला वाईट वाटलेलं असतं. अवंतिका सुमित्राकडे येते आणि तिला म्हणते की आई जाऊ द्या ना, त्या आगाऊ ऐश्वर्याकडे तुम्ही लक्षच देऊ नका आणि तिने नाही केलं तर काय झालं, मी करते ना. हे बघा आई, आत्तापर्यंत या घरामध्ये जे जसं होत आलंय ना ते तसंच मी करेल. हळदी कुंकू आणि तिळवा केल्यानंतर तुम्हाला बरं वाटणार आहे ना, मग बास. तुम्हाला बरं वाटणार असेल ना तर मी सगळं करायला तयार आहे. तर मग आता इकडे अवंतिकाच्या बोलण्यामुळे सुमित्राला तिचं खूप कौतुक वाटतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ओवी तिच्या ड्रॉइंग बुकमध्ये पतंग काढत असते. ऋषिकेश तिच्याकडे येतो आणि तिला म्हणतो की काय गं ओवी, पतंग काढतीयस का? काय गं पतंग नुसती काढतच बसणार आहे, उडवायची नाही का? तुला आवडते ना पतंग उडवायला? तर मग आता इकडे ओवी म्हणते हो आवडते ना, पण आपल्याकडे पतंगच नाहीये, आपण आज मार्केटमध्ये जाऊन पतंग आणूयात. तर मग ऋषिकेश लगेच ओवीबरोबर रागात बोलत तिला म्हणतो की काहीही गरज नाहीये, कारण बाबांनी पूर्ण मार्केटच घरी आणलंय. ऋषिकेशने पतंग बनवण्याचं सगळं सामान घरी आणलेलं असतं. आणि आता इकडे जानकी किचनमध्ये काहीतरी बनवत असते. ऋषिकेश ओवीला म्हणतो आपण आज पतंग बनवूयात, उद्या तू असा दोरा पकड आणि मस्तपैकी पतंग उडव, असा खूप वरवर पतंग उडवायचा. मग आता इकडे ओवी लगेच ऋषिकेशला म्हणते बाबा तुम्ही खूप डॅम्बरीस आहात ना, तुम्ही फिरकी धरायची आणि मी पतंग उडवणार. आता ऋषिकेश म्हणतो बरं ठीक आहे, मी फिरकी धरू आणि पतंग कधी उडवू? मग याच्यावरती ओवी म्हणते की माझ्याकडे एक आयडिया आहे, आपण दोघंही पतंग उडवूयात आणि आईला फिरकी धरायला लावूयात. तर मग आता इकडे जानकी लगेच म्हणते काय चाललंय तुमच्या दोघांचं, मला सगळं ऐकायला येतंय, एकमेकांची फिरकी घेणं बंद करा आणि आता काम करा. आता ऋषिकेश म्हणत असतो आज दिवस कुठे उगवलाय, चक्क आई घरी आहे. आणि ऋषिकेश जानकीला विचारतो काय गं बायको काय करतीयस? आणि आता खमंग वास येतोय किचनमधनं. जानकी आता म्हणते तुम्ही तुमच्या मकर संक्रांतीची तयारी करताय ना, तसंच मी माझ्या मकर संक्रांतीची तयारी करते, म्हणजेच की मी छान तिळगुळ बनवतीये. तिळगुळ म्हटल्यानंतर ऋषिकेश आणि ओवी यांच्या दोघांनाही खूप आनंद होतो. तर मग तिळगुळ म्हटल्यानंतर ऋषिकेश ओवी दोघेही धावत किचनमध्ये येतात. तर मग जानकी त्यांना म्हणते काय चाललंय तुमचं, मला लाडू तयार करायचे आहेत आणि देवाला नैवेद्य दाखवायचा आहे.
तुम्ही दोघंही बाहेर जा आणि तुमचं तुमचं काम करा. आता इकडे ऋषिकेश म्हणत असतो, थांबू दे ना आम्हाला, तू 5-10 मिनिटात लाडू बनवशील ना? काय गं ओवी, काय म्हणणं आहे तुझं? तर मग ओवी म्हणते, हो मस्त झकास लाडू करशील. आणि ऋषिकेश म्हणतो, मग त्या तिळगुळाचा लाडू आई आता आपल्या टेस्टला देणार. ओवी लगेच म्हणते, आणि तो लाडू आपण तोंडात टाकणार. ऋषिकेश म्हणतो, डोळे मिटून मग आपण त्या लाडूचा आस्वाद घेणार. आणि ऋषिकेश ओवीचं हे सगळं वागणं जानकी पाहते. जानकी विचारते, कसे झालेत लाडू? तर मग ऋषिकेश सांगतो, एकदम मस्त. ते दोघी आता लाडू खाण्याची इमॅजिनेशन्स करत असतात. जानकी आता म्हणते, तुम्ही दोघेही असे इमॅजिन केलेले लाडू खात राहा, मी कष्टच घेत नाही लाडू बनवायचे. तर मग आता ओवी ऋषिकेश लगेच म्हणतो, आई तू असं काय करतीयस गं, अगं बनव ना लाडू. जानकी म्हणत असते, तुम्हा दोघांनाही कळतंय का मला किती काम आहेत, मला लाडू वळायचेत, तुम्ही दोघंही बाहेर जा आणि तुम्ही तुमची तुमची कामं करा, पतंग बनवा, लाडू झाला ना की देईन मी तुम्हाला, आणि ते सुद्धा खरेखुरे लाडू. तर मग आता इकडे ऋषिकेश म्हणतो की चल ओवी आपण पतंग उडवूयात. ऋषिकेश ओवी लगेच पतंग बनवण्यासाठी आता इकडे बाहेर येतात आणि जानकी लगेच त्यांच्या दोघांनाही म्हणते, तुम्ही दोघंही एक नंबरचे नौटंकी आहात. जानकीकडे स्वतःशीच विचार करत म्हणते, मी आशीर्वाद बंगल्यावरती सुद्धा थोडे लाडू पाठवते, कारण आई नेहमी म्हणायच्या की तिळगुळ दिल्याने मनातली कटुता कमी होते, सगळे एकमेकांशी गोड बोलतात. घरापासून जरी दूर असले ना तरी सुद्धा मी केलेले तिळगुळ यावर्षी माझ्या घरी पोहोचलेच पाहिजे. त्यानंतर आता इकडे कंपनीमध्ये सयाजीरावांनी व्याजावरती पैसे घेतलेले असते आणि सारंगला तो कागद देत म्हणत असतात की साईन करा याच्यावरती, आता या व्याजाच्या घेतलेल्या पैशांनी आपली कंपनी खूप वरती येणार. सारंग विचारत असतो, पण एवढे पैसे कशासाठी? तर मग आता इकडे सयाजीराव म्हणतात, कशासाठी म्हणजे कंपनीच्या खिशाला भोग पडलाय आणि आता त्याच्यासाठी आपल्याकडे काही पर्याय आहे का? ऐश्वर्यासुद्धा शांतच असते, कारण ऐश्वर्या आणि सयाजीराव यांच्या दोघांचा याच्यामागे नक्कीच काहीतरी डाव असतो. सयाजीराव ऐश्वर्याला म्हणतात, ऐशू बेटा तू यांना काही सांगितलं नाहीस का? तर मग आता त्याच्यावरती ऐश्वर्या म्हणू लागते की नाही, मी मुद्दामच नाही सांगितलं त्यांना, म्हटलं तुमच्याकडनंच कळू दे, ते बेटर राहील. आता इकडे सारंग विचारत असतो, ऐश्वर्या अहो नक्की काय झालंय? सयाजीराव सांगू लागतात की अहो त्या ऋषिकेश आणि जानकी पायी आपली नाचक्की झालीये, त्यांनी ॲप काढलं ना, आता त्यांना टक्कर देण्यासाठी आपण त्यांच्यापेक्षाही सरस ॲप काढणार आहे, आपण ते शेतकरी ॲप काढणार आहे. हे सगळं ऐकल्यानंतर सारंग लगेच आश्चर्याने विचारतो, ॲप म्हणजे काय? सयाजीराव म्हणू लागतात, अहो जावई बापू, मोठ्या लेवलवरती काम करायचं म्हटलं की आपल्याला ॲपसुद्धा मोठंच बनवावं लागणार ना, आणि त्याच्यासाठी आपल्याला पैसा जोडावा लागेल. जावई बापू तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ, मी सगळं काही प्लॅन केलंय. आणि ऐश्वर्यासुद्धा आता हसत लगेच हो हो बोलते, पण मात्र इकडे सयाजीरावांचं हे सगळं वागणं बोलणं सारंगला पटलेलं नसतं. सयाजीराव म्हणत असतात, त्याकरता आपल्याला पैसा जोडावा लागेल.
सारंग म्हणू लागतो, तेच ते सांगतोय ना, पैसे नाही आहेत. तुम्हीच म्हणालात ना की कंपनीच्या खिशाला भोग पडलंय आणि त्यात टेंडरसुद्धा आपल्या हातातून गेलंय आणि सासरे बुवा आपल्याकडे पैसेच नाही आहेत. ऐश्वर्या म्हणू लागते, सारंग सगळं काही व्यवस्थित होईल आणि म्हणूनच तर डॅडांनी व्याजावरती पैसे घेतलेत ना. सारंग, या पैशांनी आपण सगळी कामं करू. तर तो ज्याच्याकडनं पैसे घेतलेले असतात तो माणूस लगेच म्हणतो, आपण एक गोष्ट आहे, वेळेवरती व्याज द्यायला पाहिजे. जर हप्ता चुकला ना ते आपल्याला खपणार नाही. तर मग आता सयाजीराव म्हणत असतात, कमाल करता तुम्ही, विश्वास नाही का तुमचा? पण मात्र ते लगेच म्हणतात की विश्वासावरती धंदा नाही चालत. आता एवढा रोकडा घेतला, तारण काय ठेवणार तेवढं सांगा. सयाजीराव म्हणतात, तारण ठेवणार की, पण मात्र आता सारंग लगेच म्हणतो की माझ्याकडे तारण ठेवायला काहीच नाहीये. सयाजीराव लगेच बोलतात की अहो तारण म्हणून घर ठेवा की. सारंग आता म्हणत असतो, घर कसं काय ठेवणार, मला सगळ्यांना विचारायला लागेल ना. तर मग आता इकडे ऐश्वर्या लगेच म्हणते, विचारा ना सगळ्यांना. सारंग, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही हे सगळं विचारल्यानंतर घरचे तुम्हाला घर गहाण ठेवण्यासाठी परवानगी देतील का? सारंगला हे सगळं पटलेलं नसतं, पण मात्र आता इकडे ऐश्वर्या सारंगला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि शेवटी त्याला घर तारण ठेवायला लावतेच. म्हणजेच की सारंगच्या हातून आता कंपनीसुद्धा निसटत असते आणि घरसुद्धा ऐश्वर्या बरोबर निसटून घेत असते. आता इकडे ऐश्वर्या म्हणत असते, हे पैसे घ्या आणि ॲप सुरू करा, आपण म्हणूनच त्या जानकी आणि ऋषिकेश यांच्या दोघांनाही त्यांची त्यांची जागा दाखवू. तुम्ही विसरलात का सारंग, त्यांनी तुमच्या बायकोच्या हातामध्ये 2 रुपये ठेवले. तुम्ही हे पैसे घेऊन त्यांना कंगाल करा, दाखवून द्या की तुम्ही कोण आहात. सारंग, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपण हे जे पैसे घेणार आहे ना ते आपण त्यांना रिटर्न करूयात. सारंग, एकदा का आपण ते ॲप सुरू केलं ना तर पैशांचा पाऊसच पडेल आणि मग आपण जैन शेठचे पैसे नक्कीच लवकर देऊ आणि आपला आशीर्वाद बंगलासुद्धा सोडून घेऊ. एवढं सिम्पल आहे. ऐश्वर्या आता त्या सारंगला डिरेक्टली बंगला गहाण ठेवण्यासाठी आता आग्रह करत असते आणि या गोष्टीमुळे शेवटी सारंगचा सुद्धा नाईलाज होतो. ऐश्वर्या सारंगला बरोबर ब्लॅकमेल करत त्याला म्हणते की हे सगळं नीट झालं ना तर आपण बाळाचा विचार करू, म्हणजेच की आपण बाळाच्या फ्युचरचं सुद्धा सिक्युअर करू. मग याच्यावरती आता ऐश्वर्या सारंगला बळजबरीने साईन करायला लावते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. त्यानंतर आता इकडे अवंतिका हळदी कुंकवासाठी जानकीला आमंत्रण देते. अवंतिका आणि सौमित्र दोघी हॉलमध्ये असताना ते दोघी आता प्रेमाने एकमेकांच्या गळ्यात पडतात. ते सगळं ऐश्वर्या पाहते आणि ऐश्वर्या लगेच स्वतःशी म्हणते, या घरामध्ये एक क्षणसुद्धा मी तुम्हाला नीट जगू नाही देणार, तुमचे छोटे छोटे मी सगळे आनंद हिसकून टाकणार. आणि अवंतिकाने बनवलेले ते तिळाचे दागिने ऐश्वर्या आता चोरते. त्याच्यानंतर ओवी आता रस्त्यावरती पतंग उडवत असते. जानकी आता ओवीच्या मागेच असते आणि आता इकडे सयाजीराव ऋषिकेशला म्हणतात, लेकरू असू दे किंवा पाखरू असू दे, हा सयाजीराव कधीच थांबत नाही. आणि ओवी पळत असताना सयाजीरावांची गाडी मागेच असते आणि आता ते सगळं पाहता जानकी खूप घाबरून जाते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.